सकाळपासूनच पावसाने जोर धरला होता. पण सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत कामात गढून गेलेल्या वसंतच्या ते लक्षात आले नव्हते. ऑपरेशन्स, इमर्जन्सी असे म्हणता म्हणता वेळ कसा निघून गेला त्याचे त्याला कळले नाही. आत्ता कुठे तो जेवायला बसला आणि इतक्यात पुन्हा एक इमर्जन्सी केस, अपघाताची केस आल्याचे त्याला नर्सने सांगितले. वसंत तसेच जेवणाचे ताट बाजूला सारून ती केस अटेंड करण्यासाठी गेला. वसंत जेव्हा इमर्जन्सी वॉर्डमध्ये गेला तेव्हा एक 25शीतली जखमी तरुणी तिथे निपचित पडलेली त्याला दिसली. तिच्या डोक्याला मार बसल्यामुळे रक्त आले होते. त्यात अंगावरचे कपडे भिजले होते. पाय दुमडला होता. तिची शुद्ध हरपली होती. पण त्यातही त्या तरुणीच्या सौंदर्याने वसंतचे लक्ष वेधून घेतले. काळे भोर लांब केस, गुलाबी अंगकांती, नाजूक जीवणी, लहान मुलासारखा निरागस चेहरा आणि इतक्यात हाताच्या कोपऱ्याशी आणि पावलापाशी उमटलेला पांढरा डाग सुद्धा त्याला दिसला. एखाद्या सुंदर चित्रावर अचानक काजळी फासावी असे त्याला वाटले.